सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale. शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर विद्यार्थ्यांना आपण जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा तसेच इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, त्यानंतर सैनिक स्कूल सातारा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांना या ग्रुपच्या माध्यमातून आपण करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आपल्याला या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील जो मानसिक क्षमता चाचणी हा जो विषय आहे, या विषयातील समसंबंध हा घटक क्रमांक पाचवा मुलांना या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचा आहे. यापूर्वी या घटकातील आपण विद्यार्थ्यांनो तीस आकृत्या पाहिलेल्या आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील एकतीसाव्या क्रमांकाची प्रश्न आकृती आपण विद्यार्थ्यांनो या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेतील पहिली जी प्रश्न आकृती आहे विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी ही जी प्र प्रश्न आकृती आहे, प्रश्न आकृती एक, प्रश्न आकृती दोन. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपण समसंबंध हा घटक पाहत आहोत. त्यामुळे पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीशी जो संबंध आहे तो संबंध आपल्याला ओळखायचा आहे आणि त्यानुसारच तिसऱ्या आकृतीचा चौथ्या आकृती आकृतीशी येणारा संबंध असणार आहे. त्यावरून आपल्याला पर्याय नंबर एक मधून प्रश्न क्रमांक एक मधून आकृती क्रमांक दोन कशी तयार झाली हाच संबंध विद्यार्थ्यांना पुढे पर्याय नंबर प्रश्न आकृती क्रमांक तीन मधून प्रश्न आकृती चार तयार होताना तोच संबंध मुलांना असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या आकृतीचं निरीक्षण करा आणि प्रश्नचिन्हाच्या जागेवर कोणती आकृती येऊ शकते हे तुम्ही उत्तर विद्यार्थ्यांनो चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येत आहे की या पहिल्या आकृतीमध्ये चौकोन, वर्तुळ, त्रिकोण हे जे आकार आहेत हे आकार कसे झाले तर वर्तुळ वरती आलं, नंतर चौकोन आणि नंतर त्रिकोण गेला आतमध्ये. मग इथं पण त्याच पद्धतीने होईल. या ठिकाणी हा जो चौकोन या बाजूला आहे हा चौकोन बाहेरच्या बाजूला मोठ्या आकारात येईल, त्यानंतर हा वर्तुळ आतमध्ये जाईल आणि वर्तुळाच्या आतमध्ये अधिक चिन्ह असेल. मग हा पर्याय आपल्याला विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी मध्ये दिसत आहे, म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी प्रांजल, त्यानंतर मयुरेश, तसेच स्पृहा, त्यानंतर स्वराज, श्रद्धा, तसेच अनुष्का गोळे, गणेश शिंदे, कामिनी, स्नेहल, अजय, त्यानंतर गौरी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक बत्तीस हा मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेतील बत्तीसाव्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. बत्तीसाव्या प्रश्नातील ही पहिली प्रश्नाकृती, ही दुसरी प्रश्नाकृती. पहिल्या प्रश्नाकृतीतून दुसऱ्या प्रश्नाकृतीत जाताना काय बदल होतोय, हा बदल विद्यार्थ्यांनो आपल्याला ओळखायचा आहे. पहा, या ठिकाणी तुम्ही जर आकृतीचं निरीक्षण केलं तर तुम्हाला या ठिकाणी या, या दोन आकृतींमध्ये काय संबंध आहे तो लक्षात येईल आणि तसाच संबंध या ठिकाणी तिसरी आकृती आणि चौथी आकृती यांचा देखील असणार आहे. सर्वप्रथम विद्यार्थ्यांना आपल्याला पहिल्या दोन आकृतींमध्ये जो संबंध आहे तो या ठिकाणी ओळखायचा आहे आणि या ठिकाणी जे उत्तर आकृती असेल त्याचं पर्याय मुलांना तुम्ही या ठिकाणी पाठवायचा देखील आहे. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जर आकृतीचं निरीक्षण केलं तर आपल्याला असं लक्षात येतंय की या ठिकाणी पहिली जी आकृती आहे तिची आरशातील प्रतिमा दुसऱ्या आकृतीमध्ये आपल्याला दिसत आहे. मग त्याचवरून तिसऱ्या आकृतीची देखील आरशातील प्रतिमा या ठिकाणी चौथ्या आकृतीत येईल. मग हा आकार कसा दिसेल, तर हा वर्तुळाचा आकार सुरुवातीला येऊन त्यानंतर हा अर्धवर्तुळाचा आकार येऊन त्यामध्ये रेषा असणार आहेत. खालचा आकारही विद्यार्थ्यांनो त्याच पद्धतीने येणार आहे. मग असा आकार मुलांना कुठं दिसतोय आपल्याला, तर असा आकार विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर डी मध्ये आपल्याला दिसत आहे. म्हणून बत्तीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर डी हे या ठिकाणी असणार आहे. आत्ताचा हा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बत्तीस, या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी गणेश शिंदे तसेच प्रांजल, त्यानंतर स्पृहा, मयुरेश, पृथ्वीराज, त्यानंतर देवांश, पृथ्वीराज, श्रद्धा, स्नेहल, स्वराज, तसेच अजय, कामिनी, गणेश, अनुष्का गोळे, तसेच मयुरेश काळे, समीक्षा, स्नेहल, वेदिका, मल्हार, तसेच रामेश्वरी, गौरी, हितश्री या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, ह्या ज्या प्रश्नाकृत्या आहेत हा या आपण इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील समसंबंध हा जो पाचवा घटक आहे त्या घटकातील या आकृत्या विद्यार्थ्यांनो या ठिकाणी घेण्यात येत आहेत.
विद्यार्थ्यांना यानंतर अजून एक सूचना, महत्त्वाची सूचना आहे की विद्यार्थ्यांना सध्या पावसाळ्याचे दिवस आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये पावसाचं वातावरण आणि त्यामध्ये परत लाईट जात असते, त्यामुळे तासिका ही ज्यावेळेस आपल्याला यो योग्य वेळ ॲडजस्ट होईल तेव्हा ती तासिका आपल्या संध्याकाळच्या राहत जातील. त्यामुळे ग्रुपवरील नोटिफिकेशनकडे विद्यार्थ्यांनी लक्ष ठेवून दिलेल्या वेळेला तासिका जॉईन करायच्या आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक तेहतीस आपण मुलांना या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी पहा प्रश्न क्रमांक तेहतीस, यामध्ये ही पहिली प्रश्नाकृती आहे आणि ही दुसरी प्रश्नाकृती मुलांना तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. पहिल्या प्रश्नाकृतीतून दुसऱ्या प्रश्नाकृतीत जाताना काय बदल झाला आहे, हा बदल मुलांना तुम्ही ओळखायचा आहे. पहा या ठिकाणी पहिल्या आकृतीतून दुसऱ्या आकृतीत जाताना काय झाले, या वर्तुळाचे जे पाव भाग केलेले होते त्या पाव भागाच्या आतील हा जो भाग आहे हा भाग या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आतला जो भाग आहे हा आतला भाग या ठिकाणी काढण्यात आलेला असल्यामुळे तर त्याच पद्धतीने तिसऱ्या आकृतीतून चौथ्या आकृतीत जाताना हा जो आतला भाग आहे विद्यार्थ्यांनो हा या ठिकाणी काढण्यात येणार आहे. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर अशा प्रकारची आकृती येणं अपेक्षित आहे. मग असा आकार कुठे आहे, तर असा आकार पहा बी आणि सी मध्ये दिसतोय, परंतु सी मध्ये ह्या ठिकाणी हे को कोपरे जोडलेले नाहीत म्हणून सी पर्याय बाद होईल, डी पर्यायही बाद आहे आणि ए पर्याय देखील बाद होतोय. तर बी पर्याय या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी असणार आहे. हा जो प्रश्न होता या प्रश्नाचं योग्य उत्तर या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी जगन्नाथ, मल्हार, प्रांजल, मयुरेश, रुहा, त्यानंतर पृथ्वीराज, वेदिका, स्नेहल, श्रद्धा, स्वराज, अनुष्का गोळे, कामिनी, त्यानंतर यशिका, नंदन, गौरी, समीक्षा, गणेश, गजानन, अजय, नंदन या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक चौतीस हा या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपण अभ्यासणार आहोत. तर पहा या ठिकाणी चौतीसाव्या क्रमांकाच्या प्रश्नामध्ये मुलांना ही पहिली प्रश्नाकृती आहे, ही दुसरी प्रश्नाकृती आहे. पहिल्या प्रश्नाकृतीतून दुसऱ्या प्रश्नाकृतीत जाताना काय बदल होतोय तो बदल मुलांना तुम्ही लक्षात घ्या. या ठिकाणी जर पाहिलं चौकोनामध्ये जे काळे टिपके होते तेच काळे टिपके हा चौकोन आतमध्ये लहान झालेला आहे त्यामध्ये ते आलेले आहे आणि वर्तुळ या ठिकाणी आतमध्ये होतं, तर त्या वर्तुळात ज्या तिरप्या रेषा होत्या त्या तिरप्या रेषांची दिशा बदलून रेषा या ठिकाणी आतमध्ये आलेल्या आलेल्या आहेत. म्हणजे पहा अशाच पद्धतीचा संबंध या ठिकाणी तिसऱ्या आकृतीतून चौथ्या आकृतीत जाताना येणार आहे. पहा त्यामध्ये काय होणार आहे, तर या ठिकाणी जे वर्तुळ आहे, हे वर्तुळ बाहेरच्या बाजूला आहे ना, मग पुढे आल्यावर वर्तुळ आतमध्ये येईल. मग ए पर्यायामध्ये वर्तुळ आतमध्ये आहे का? नाही, ए पर्याय बाद होईल. बी, सी, डी या तीनही पर्यायात वर्तुळ आत आहे, परंतु आता त्यातील रेषांची जर पाहिली तर वर्तुळात ह्या पद्धतीने या, या ठिकाणी अशा तिरप्या रेषा दिलेल्या आहेत. मग पुढच्या पर्यायात जाताना त्या ठिकाणी वर्तुळातील दिशांची रेषांची दिशा ही बदलणार आहे. वर्तुळातील रेषा या दिशेने येणं आवश्यक आहे. मग बीमध्ये त्या दिशेने आहेत का? नाही, म्हणून पर्याय नंबर बी बाद होत आहे. त्यानंतर पर्याय नंबर सीमध्ये अगदी त्याच दिशेने रेषा आहेत आणि पर्याय नंबर डीमध्ये दोन्ही बाजूने तिरप्या रेषा आल्यामुळे पर्याय नंबर डी देखील बाद होत आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो, चौतीसाव्या प्रश्नाची जी योग्य आकृती आहे ती आपल्याला पर्याय नंबर सी ही या ठिकाणी सापडलेली आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी गजानन, गणेश, अनुष्का गोळे, स्पृहा, त्यानंतर मयुरेश, तसेच नंदन, पृथ्वीराज, गणेश शिंदे, तसेच महारुद्र खंदारे, स्नेहल, अक्षरा, वेदिका, देवांश, मल्हार या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. प्रणीत, कामिनी, अजय, प्रांजल, आरोही, श्रद्धा, स्वराज यांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक पस्तीस हा या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांनो अभ्यासणार आहोत. या ठिकाणी आजच्या तासिकेतील पस्तीसाव्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी पस्तीसाव्या क्रमांकातील पहिली जी प्रश्नाकृती आहे आणि ही दुसरी प्रश्नाकृती, पहा या दोघांमध्ये काय संबंध येतोय तो संबंध मुलांनो तुम्ही या ठिकाणी ओळखायचा आहे. या ठिकाणी जर निरीक्षण केलं तर हा यल हा या ठिकाणी पुढच्या बाजूला गेलेला आहे आणि त्याची या ठिकाणी जी दिशा आहे ती दिशा बदललेली आहे. हा व्ही या ठिकाणी एकशे ऐंशी अंशात फिरून इकडे आलेला आहे. म्हणजेच पहा या ठिकाणी मुलांनो दुसरी जे अक्षर होतं ते एक नंबरला आलेलं आहे. मग इथं पण काय होणार, पी हे अक्षर दुसऱ्या नंबरला आहे तर ते एक नंबरला पी हे अक्षर येणं आवश्यक आहे. मग या ठिकाणी कोणत्या पर्यायात तसं होतंय पहा ते तुम्ही ओळखायचं आहे आणि आलेलं उत्तर मुलांना तुम्ही चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस हा या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपण पाहत आहोत. या ठिकाणी हा जो आकार आहे पहिला दुसरा आकार एक नंबरला येतोय, इथलचा पी हा आकार या ठिकाणी फिरून अशा पद्धतीने या ठिकाणी येईल आणि सी देखील या पद्धतीने अशा पद्धतीने फिरून येणार आहे. आणि विद्यार्थ्यांनो, हे आकार आपल्याला पर्याय नंबर बी मध्ये दिसत आहेत, म्हणून विद्यार्थ्यांनो या पस्तीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर बी हे असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा छत्तीसाव्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी छत्तीसाव्या क्रमांकातील ही पहिली प्रश्नाकृती आणि ही दुसरी प्रश्नाकृती या ठिकाणी दिलेला आहे. पहिल्या आकृतीशी जो संबंध आहे अगदी तसाच संबंध, हे चार टिंब चार टिंब काय सांगतात, पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीशी जसा संबंध आहे ना, तर अगदी तसाच संबंध या ठिकाणी तिसऱ्या आकृतीचा चौथ्या आकृतीशी आहे. तर पहा आता या ठिकाणी काय होतंय, पहिली आकृती जर पाहिली मुलांनो, या ठिकाणी दोन बाजूला कोणाला वर्तुळ काढलेला आहे, तर दुसऱ्या आकृतीत काय झाले, हा जो मधला भाग आहे हा नवीन भाग या ठिकाणी आलेला आहे. मग तिसऱ्या आकृतीत देखील काय झाले, या ठिकाणी हे कोन ह्या बाजूने दाखवलेले आहेत. मग अगदी दुसऱ्या आकृतीमध्ये मधोमध जो आलेला आकार आहे तो आकार या ठिकाणी या दिशेने येणं अपेक्षित आहे. या दिशेने कुठे दिसतोय तो आकार, तर पहा पर्याय नंबर तीन मध्ये हा मधला आकार या ठिकाणी दिसत आहे, म्हणून पर्याय नंबर सी हे या छत्तीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना असणार आहे. या ठिकाणी हा जो छत्तीसावा प्रश्न आहे हा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांनी अचूक पद्धतीने सोडून पाठवलेला आहे. यामध्ये यशिका, त्यानंतर पृथ्वीराज, रामेश्वरी, तसेच स्वरांजली, नारायण भागवत, तसेच समीक्षा, स्नेहल, कामिनी, अनुष्का गोळे, गणेश शिंदे, वेदिका, त्यानंतर मल्हार, हितश्री, मयुरेश भागवत, स्पृहा, रामेश्वरी, गौरी, देवांश या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. महारुद्र याचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. स्वराज आरोही यांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सदोतीसाव्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सदोतीसाव्या प्रश्नातील ही पहिली प्रश्नाकृती आणि यापुढे ही दुसरी प्रश्नाकृती आपल्याला मुलांना दिसत आहे. मग या पहिल्या प्रश्नाकृतीचा आणि दुसऱ्या प्रश्नाकृतीशी काय संबंध आहे, हा संबंध मुलांना आपल्याला ओळखता आला पाहिजे. पहा या ठिकाणी पहिल्या प्रश्नाकृतीत फक्त अधिकचं चिन्ह होतं, तर दुसऱ्या प्रश्नाकृतीत काय झाले, या अधिकच्या चिन्हालाच फक्त नक्षीकाम करून या ठिकाणी डिझाईन तयार करण्याचं काम या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाकृतीत आपल्याला दिसतंय. मग तिसऱ्या प्रश्नाकृतीत देखील त्याच पद्धतीने होणार आहे. तिसऱ्या आकृतीमध्ये त्रिकोणामध्ये या रेषा काढलेल्या आहेत. मग या ठिकाणी अशाच प्रकारची डिझाईन या आकृतीला जोडलेली असेल. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा बदल मुलांना या ठिकाणी होत आहे की या ठिकाणी हा जो त्रिकोण होता विद्यार्थ्यांनो, हा पहिला चौकोन होता तो या अँगलमध्ये होता, दुसऱ्या आकृतीत तो फिरलेला आहे. त्या पद्धतीने या ठिकाणी हा जो त्रिकोण आहे हा त्रिकोण देखील पुढं आल्यावर फिरलाच पाहिजे. मग त्या पद्धतीने जर पाहिलं तर कोणता आकार या ठिकाणी मुलांना येऊ शकतो हे तुम्ही ओळखायचं आहे आणि तुमचं आलेलं उत्तर तुम्ही विद्यार्थ्यांनो चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही ओळखायचं आहे आणि अचूक उत्तर तुम्ही या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून चार्टमध्ये पाठवायचं देखील आहे. सदोतीसाव्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पाहत आहोत. तर सदोतीसाव्या प्रश्नामध्ये आकृतीचं निरीक्षण करा तुम्ही. या ठिकाणी जी पहिल्या याच्यात जी प्रश्न आकृती पंचेचाळीस अंशामध्ये फिरलेली आहे, अगदी त्याच पद्धतीने ही आकृती देखील फिरणं आवश्यक आहे. आणि ही आकृती जर फिरली तर या ठिकाणी कोणती आकृती तयार होऊ शकते ही आपल्याला मुलांनो या ठिकाणी ओळखायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ए ही आकृती फिरलेली नाही, बी आकृती वेगळ्याच दिशेने फिरलेली आहे, सी आकृती देखील फिरलेली नाही आणि डी ही आकृती या ठिकाणी योग्य पद्धतीने फिरली असून त्यामध्ये पाकळ्या देखील तयार झालेल्या आहेत. म्हणून विद्यार्थ्यांनो सदोतीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे या ठिकाणी मुलांनो असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील अडोतीसावा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. अडत अडोतीसाव्या प्रश्नाची जी प्रश्न आकृती आहे ती प्रश्न आकृती मुलांना आपण या ठिकाणी आता या ठिकाणी पाहत आहोत. पहा या ठिकाणी अडोतीसाव्या प्रश्नामध्ये पहा ही पहिली प्रश्न आकृती आहे आणि ही दुसरी प्रश्न आकृती आहे. या ठिकाणी काय बदल होतोय पहा. या ठिकाणी बाहेरच्या बाजूला पंचकोन दिलेला आहे पहिल्या आकृतीत, दुसऱ्या आकृतीत चौकोन आहे, म्हणजे एक कोन कमी झालेला आहे. मग अगदी त्याच पद्धतीने तिसऱ्या आकृतीत बाहेरच्या बाजूने चौकोन आहे, मग या ठिकाणी बाहेरच्या बाजूने त्रिकोण येणं आवश्यक आहे, कारण चौकोनातून एक कोन कमी होईल. त्यानंतर बाहेरच्या बाजूला त्रिकोण ए मध्ये आहे का? नाही, ए पर्याय बाद होईल. बी पर्यायात बाहेर त्रिकोण आहे आणि सी मध्ये देखील बाहेर त्रिकोण आहे. त्यानंतर डी मध्ये बाहेर त्रिकोण दिलेला नाही, म्हणून डी पर्याय देखील मुलांना या ठिकाणी बाद होत आहे. आता या ठिकाणी पहा, आपण ए आणि डी हे पर्याय बाद केलेले आहेत. आता आतल्या आकृतीचं निरीक्षण करूया.
पहिल्या आकृतीत आतमध्ये त्रिकोण होता, दुसऱ्या आकृतीमध्ये हा त्रिकोण या ठिकाणी एकशे ऐंशी अंशामध्ये फिरून पाण्यातील प्रतिमा त्याची तयार झालेली आहे. मग या ठिकाणी तिसऱ्या आकृतीत हा पंचकोन दिलेला आहे मुलांनो, हा देखील या ठिकाणी येताना एकशे ऐंशी अंशात फिरणार आहे आणि एकशे ऐंशी अंशात फिरल्यामुळे त्याचा देखील या याची देखील या ठिकाणी पाण्यातील प्रतिमा अशा पद्धतीने होणं आवश्यक आहे. मग असा आकार कुठं दिसतोय त्याचा, तर पर्याय नंबर सी मध्ये आपल्याला तसा आकार दिसत आहे, म्हणून बी पर्याय बाद होतोय. आणि अडतीसाव्या प्रश्नासाठी योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर सी हा पर्याय या ठिकाणी असणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपण अडतीसाव्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी काढलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील एकोणचाळीसाव्या क्रमांकाचा प्रश्न आपण मुलांना या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, एकोणचाळीसाव्या क्रमांकाचा प्रश्न या ठिकाणी आपण समजून घेऊया. एकोणचाळीसाव्या प्रश्नामध्ये या आकृतीचं तुम्ही जर निरीक्षण केलं मुलांनो, या ठिकाणी ही आकृती पहिली आकृती आणि दुसरी आकृती यामध्ये फक्त ही फिरलेली आहे. यामध्ये काय झालंय संबंध, फक्त ही आकृती या ठिकाणी पंचेचाळीस अंशामध्ये आपल्याला फिरलेली दिसत आहे. मग याच पद्धतीने ही जर आकृती फिरली तर तिसरी आकृती फिरल्यानंतर कशी दिसल हे आपल्याला मुलांना या ठिकाणी ओळखायचं आहे. आणि या प्रश्नाचं जे उत्तर येईल हे तुम्ही पुढील चार पर्यायातून कोणतं उत्तर या प्रश्नासाठी योग्य असेल हे ओळखून विद्यार्थ्यांना तुम्हाला या ठिकाणी चार्टच्या माध्यम चार्टमध्ये तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पहिली आकृती जशी पंचेचाळीस अंशामध्ये फिरलेली आहे अगदी त्याच पद्धतीने तिसरी आकृती देखील पंचेचाळीस अंशामध्ये फिरणार आहे. मग हे जे काळे त्रिकोण आहे खालच्या बाजूला येणं आवश्यक आहे, तर या ठिकाणी पांढरा त्रिकोण असल्यामुळे हा पर्याय बाद होत आहे. या ठिकाणी काळा त्रिकोण आहे, या ठिकाणीही काळा त्रिकोण आहे आणि या ठिकाणी काळा त्रिकोण आहे. त्यानंतर याच्या खाली हा जो काळा टिपका आहे हा काळा टिपका पाहायचा. पर्याय नंबर डी मध्ये इथे काळा टिपका आलेला नाही म्हणून डी पर्याय बाद आहे. पर्याय नंबर सी मध्ये हा पांढऱ्या रंगाचा टिपका दाखवल्यामुळे पर्याय नंबर सी हा देखील बाद होत आहे. आणि पर्याय नंबर बी हा एकोणचाळीसाव्या प्रश्नाच्या उत्तरासाठी योग्य पर्याय विद्यार्थ्यांना या ठिकाणी राहिलेला आहे. म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्न क्रमांक एकोणचाळीस यासाठी बी हा पर्याय नोंदवलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चाळीसाव्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. पहा, या ठिकाणी चाळीसाव्या आकृतीतील हा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी समजून घेऊया. सर्व विद्यार्थ्यांनी चाळीसाव्या प्रश्नातील ही पहिली प्रश्नाकृती पहा आणि ही दुसरी प्रश्नाकृती पहा. या ठिकाणी काय बदल होतोय, या ठिकाणी काय बदल होतोय हा बदल मुलांनो आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे.
या ठिकाणी जी आकृती दिसते या आकृतीमध्ये हा जो त्रिकोण आहे हा त्रिकोण या ठिकाणी पहा फिरलेला आहे, या पद्धतीने असा तिरपा झालेला आहे. म्हणजे त्याची दिशा पहा कोणत्या दिशेला त्रिकोण फिरतोय आणि या दिशेलाच फिरला हे कशाहून कळतं, तर हा जो काळा भाग आहे त्रिकोणात वरती दिलेला हा या बाजूला आलाय, म्हणजे त्रिकोण या बाजूला फिरतोय. म्हणजे ही आकृती देखील या ठिकाणी याच बाजूने अशी फिरणं आवश्यक आहे. या बाजूने जर ही आकृती फिरली तर ही आकृती चौकोन असा होईल आणि आतमध्ये हा जो वर्तुळ आहे वर्तुळ या बाजूला राहून त्याचा पांढरा भाग वरच्या बाजूला आणि हा खालचा भाग रंगवलेला असा असेल. मग हे वर्तुळ या ठिकाणी कोणत्या ठिकाणी दिसतंय मुलांनो, तर असंच वर्तुळ पहा पर्याय नंबर ए मध्ये दिसतंय. बी मध्ये हे वर्तुळ एक नव्वद अंशामध्ये फिरल्यामुळे पुढे गेले, त्यामुळे हा पर्याय बाद होत आहे. पर्याय नंबर सी मध्ये काय झालंय, हा रेषेला खेटून पांढरा भाग पाहिजे होता, परंतु या ठिकाणी काळा भाग आल्यामुळे सी पर्याय देखील बाद होत आहे आणि डी पर्यायातील वर्तुळ देखील नव्वद अंशात फिरलेला आहे, म्हणून डी पर्याय देखील मुलांनो या ठिकाणी बाद झालेला आहे. म्हणून प्रश्न क्रमांक चाळीस साठी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी असणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेत आपण एकतीस ते चाळीस पर्यंतच्या या दहा आकृत्या मुलांना या ठिकाणी समजून घेतलेल्या आहेत. या सर्व दहा आकृत्यांचं स्पष्टीकरण मुलांना तुम्ही समजून घ्यायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, आताच एका विद्यार्थ्याचा मेसेज आहे की सर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पाठवा. तर विद्यार्थ्यांनो तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो की जे विद्यार्थी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन नाहीत त्यांनी काय करायचं आहे, माझा हा जो व्हॉट्सअप नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव त्रेपन्न या माझ्या व्हॉट्सअप नंबरला विद्यार्थ्यांनी त्याचं नाव, शाळेचं नाव, तालुका आणि जिल्हा ही माहिती पाठवायची आहे. त्याला मी या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घेईल. आणि विद्यार्थ्यांनो या ठिकाणी अजून एक महत्त्वाची सूचना आहे की सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे संध्याकाळी पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे बऱ्याच वेळा वीज जाते, इंटरनेटचाही प्रॉब्लेम होतो. त्यामुळे तासिका ह्या आपल्या तासिकेसंदर्भात तुम्हाला जी लिंकमध्ये वेळ येईल त्या वेळेला तुम्ही विद्यार्थ्यांनो तासिका जॉईन करायची आहे. काही दिवस पावसाळा आहे तोपर्यंत पावसामुळे बऱ्याच वेळा व्यत्यय येतो, इंटरनेटचं स्पीड कमी असतं, त्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस क्लासच्या टायमिंगची टायमिंग लिंकमध्ये दिलेला असेल त्या लिंकमध्ये जो टायमिंग दिला आहे त्या टायमिंगला तुम्ही तासिका जॉईन करायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. उद्या सकाळी परत गणित विषयाच्या तासिकेमध्ये भेटूया. रात्री मी तुम्हाला ऑनलाईन टेस्ट चौदाचं स्पष्टीकरणाचा व्हिडिओ पाठवणार आहे, तो व्हिडिओ देखील मुलांनी पाहून घ्यायचा आहे.